नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज आपण आहोत विरारमध्ये. आणि आता विरारच्या जनतेला लवकरच किफायतशीर दरात ही तुम्हाला सहज सेवा मिळणार आहे. आपण मुख्यमंत्र्यांच्याकडं फायनल प्रस्ताव दिलेला होता की वसई विरार नगरपालिकेची सेवा जर सुधारायची असेल तर आता मुंबई महानगर क्षेत्राचा परवाना हा बी एस टीला मिळालेला आहे, ठाणे महापालिकेला मिळालेला आहे, मीरा भाईंदर महापालिकेला मिळालेला आहे. म्हणजे त्यांची नगरपालिका सोडून ते दुसऱ्या नगरपालिकेत प्रवासी वाहतूक करू शकतात, त्यांना सेवा देऊ शकतात, हा कायदाच झालेला आहे. त्याच्यामुळं वसई वसई विरार नगरपालिकेच्या बसची संख्याही कमी आहे, अजून त्यांनी वाढवलेली नाही. शंभर बसची तिथं आवश्यकता असून ह्या धीम्या गतीनं प्रशासन हे काम करत आहे. त्यासाठी आता वसई विरार नगरपालिकेत एस टी महामंडळ बी परिवहन सेवा देत असते आणि गर्दीच्या टायमात पालघर विभागानं इथं बसचं म्हणजे एस टीच्या फेऱ्या वाढवाव्यात. जे मार्ग आता चालू आहेत, सकाळ आणि संध्याकाळ ही मोठी गर्दी असते, लोकांना गाड्या मिळत नाहीत, तर ह्यांच्या फेऱ्या वाढवा म्हणून हा एक फायनल प्रस्ताव होता. तसं त्यांनी मान्यही केलेलं होतं, पण आता आवश्यकता आहे फेऱ्या वाढवण्याची, तर त्यालाही मंजुरी मिळालेली आहे. शिवाय ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेच्या मोठ्या पद्धतीनं बस आहेत, आता ए सी बस आहेत आणि त्यातून ज्यांच्या वय साठ वर्ष पूर्ण आहे त्यांना तर फ्रीमध्ये प्रवास आहे आणि महिलांना ठाणे महापालिकेच्या ए सी गाड्यांचं अर्ध तिकीट आहे. म्हणजे हा ए सी गाडीपुरतं तिकीट आहे की त्यांच्याकडे आता ए सी बस भरपूर आहेत आणि आता त्यांना वसई विरार नगरपालिकेचे पाच मार्ग मंजूर करावेत. आपण पहिलंही पत्र दिलेलं होतं, आताही पत्र दिलेलं आहे आणि मुख्यमंत्री कार्यालयाकडून ह्या पाच मार्गांना ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेला वसई विरार नगरपालिकेत प्रवासी वाहतूक करण्यासाठी मंजुरी ही मिळालेली आहे. शिवाय मीरा भाईंदर नगरपालिकेच्या दोन मार्ग त्याच्यात होते की त्या बसनं सुद्धा दोन मार्ग वसई विरार महापालिकेत चालू करावेत, त्याही प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे. पुन्हा मुंबईची चलो बस आहे, ही ऑनलाईन बस चालते आणि उत्कृष्ट सेवा देत असते, त्यात कंडक्टर वगैरे काहीच नसतो आणि ऑनलाईनच ते बुकिंग करायचं असते आणि त्या रूटला प्रवासी जिथं उभे आहेत तिथून ते प्रवासी त्या जागेवर सोडतात त्या रूटला खाली आणि मग त्यांना तो रूटचे एक असे दोन मार्ग चालू करा आणि ही ही मागणी चलो ॲप बससाठी मान्य झालेली आहे. शिवाय बी एस टीची देवीची बस म्हणून वज्रेश्वरी आणि विरारची आपली देवी ह्यासाठी बोरिवली स्टेशनवरून एक एक तासाच्या फरकानं देवीची बस म्हणून हे दोन मार्ग चालू करा, ह्याही प्रस्तावाला मान्यता मिळालेली आहे. वसई विरारकर जनतेसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की ह्या बस थेट मुंबईशी आणि ठाण्याशी वसई विरार नगरपालिका ही जोडली जाईल आणि तुम्हाला सहज जलद गतीनं आणि किफायतशीर प्रवासी भाड्यात तुम्हाला हा प्रवास करता येईल, तोही ए सी बसमधनं. त्याच्यामुळं आता ह्या ठाणा महापालिका ह्या चार पाच मार्गाचं सर्वेक्षण करेल, मीरा भाईंदर दोन मार्गाचं करेल, चलो बसचं सर्वेक्षण होईल आणि हे बस मार्ग निश्चित होतील. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात वसई विरार नगरपालिकेच्या जनतेला ही चांगली सेवा मिळणार आहे. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून प्रत्येकाला कळालं पाहिजे नेमकं काय चाललेलं आहे. आणि ही एक वसई विरारकरांच्यासाठी मोठी आनंदाचीच बातमी आहे. लवकरच ह्या मार्गाचं सर्वेक्षण व्हावं आणि हे मार्ग चालू व्हावेत. शिवाय एस टी महामंडळाच्याही फेऱ्या वाढा फेऱ्या वाढाव्यात, म्हणजे जनतेला जलद गतीनं आणि किफायतशीर दरात हा प्रवास करता येईल. तर मूचवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअरही करत राहा की वाहतूक व्यवस्थेविषयी ह्याच्यात तुम्हाला माहिती सांगितली जाते किंवा आर टी ओचं काम फेसलेस झालेलं आहे ते कसं करायचं की आपणाला आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेऊन ही कामं ही करावी लागणार आहेत आणि जनतेपर्यंत ह्या संकल्पना ह्या गेल्या पाहिजेत. त्यासाठी हे मूचवाला mokashi यूट्यूबचे व्हिडिओ असतात. प्रत्येकानं हा व्हिडिओ ऐका, शेअर करा. वसई विरारची लवकरच प्रवासी वाहतूक दर्जेदार होईल, किफायतशीर होईल आणि गतिमानही होईल. त्याच्यामुळं प्रवाशांना होणारा त्रास हा कमी होईल. तर धन्यवाद. मूचवाले mokashi यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.